सूरत बदलनी चाहिए, तेरे सीने में ना सही तो मेरे सीने में ये आग कहीं ना कहीं तो लगनी चाहिए. मला वाटतं वक्ता घडवण्याची आग डोक्यामध्ये घेऊन मार्ग करणारे आदरणीय Dnyanamrut Academy चे आमचे, मी विद्यार्थी म्हणणार नाही, शेवटी आयुष्यात माणूस हा त्याच्या त्याच्या कर्तृत्वाने मोठा होत असतो आणि त्या कर्तृत्वाने मोठा होत असताना दिशा दाखवणारे काही मार्गदर्शक असतात, कदाचित त्यातले आम्ही काही असावेत. आणि आजच्या या Dnyanamrut Academy च्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं सन्माननीय आमचे गुरुबंधू आणि माझ्या आयुष्यातील एक अत्यंत महत्त्वाचे आणि खरं तर ज्यांच्याशिवाय आमच्या आयुष्याला अर्थ नाही असे आदरणीय आमचे पवनजी गाडेकर सर, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा आपण असं म्हणतो सरपंच साहेब. मी जेव्हा मला फोन आला की कार्यक्रम पत्रिका पाहिली की त्याच्यामध्ये मनोजच्या हस्ते उद्घाटनाचं एक नाव होतं आणि मग माझ्या डोक्यात त्याच वेळेस आलं की मनोजच्या हातून आपण फीत कापायची, कारण आपण मोठं होत असताना, आपण पुढे जात असताना आपल्या आयुष्यामध्ये मित्रांचा वाटा फार महत्त्वाचा असतो. आणि बऱ्याचदा असं नेहमी होत असतं की प्रचंड पैसा येतो, संपत्ती येते, अनेक गोष्टी येतात, परंतु भावना व्यक्त करा माणूस माणसाकडे आता शिल्लक राहिला नाही. आपण पाहतो बगीच्यामध्ये कुत्रा घेऊन फिरणारे माणसं अलीकडे पाहतोय, पण व्यक्त करण्यासाठी, भावना व्यक्त करण्यासाठी माणसं आता आपल्याकडे शिल्लक नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये मित्र पण असावे लागतात आणि ती मित्रत्वाची भावना बरं तो सुखातच नव्हे तर, कारण सुखाचे हजारो नातेवाईक असतात, मात्र दुःखही आणत असतात आम्ही दोन, आणि त्याच्यामुळे मित्राला सोबत ठेवून आपल्या आयुष्यामध्ये अनेक चढ उतार पाहणारे लक्ष्मण सर, आणि म्हणून मनोजच्या हस्ते उद्घाटन तुम्हाला फार छान वाटलं. लक्ष्मणच्या बाबतीमध्ये खरं तर सांगायचं झालं, एक चित्रपट आला होता मराठी, गावठी चित्रपट, आणि मी आवर्जून तो चित्रपट, तुम्ही कधी तर तो चित्रपट पहा. गावठी नावाचा एक चित्रपट आहे की ज्याच्यामध्ये ग्रामीण भागातला एक ग्रामीण भाषेमध्ये गावठी भाषा बोलणारा एक तरुण हा इंजिनियर होतो आणि एका कंपनीमध्ये फार मोठा प्रचंड प्रॉब्लेम क्रिएट तयार होतो. भले भले मोठे इंजिनियर येतात परंतु तो प्रॉब्लेम काही सॉल्व्ह होत नाही. परंतु नोकरी मागायला गेलेला हा गावठी तरुण, त्याचा ऑफिसर, त्या कंपनीचा व्यवस्थापक त्याचा रिझ्यूम न पाहता त्याला नोकरी देतो, ती नोकरी शिपायाची देतो आणि तो प्रॉब्लेम क्रिएट झाल्यानंतर हा शिपाई तो प्रॉब्लेम सोडवतो आणि कालांतराने त्या कंपनीचा तो मॅनेजिंग डायरेक्टर होतो. लक्ष्मणही सुरुवातीच्या कालखंडात लक्ष्मणची भाषा पूर्णपणे गावठीच होती. अजूनही काही काही शब्द त्याचे प्युअर गावठी असतात. येताना आता मी मनोजला बोललो की माणूस उंचीवरती गेला मात्र आपल्या मायभाषेला, शब्दाला तो काय विसरला नाही, कारण तेही माणसाचं अंग असावं लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत करत असताना आयुष्यात तोच माणूस फार मोठा होतो की जो चुका स्वीकारतो आणि चुका स्वीकारून तो पुढे चालत असतो. मी फार मोठा वक्ता, फार मोठा व्याख्याता, फार मोठा निवेदक मी स्वतः कधीच मानत नाही. मी जेव्हा जेव्हा मी बोलायला जायचो, जेव्हा जेव्हा मी बोलायचो, असंख्य लोक माझ्याजवळ यायचे आणि असंख्य लोक माझे फार तोंड भरून गोड भरून माझे कौतुक करायचे सरपंच साहेब, आणि मला पण ते छान वाटायचं. पण एक माणूस असा असायचा का जो यायचा आणि नेमकी चूक काढायचा.
आता राग यायला पाहिजे का आनंद वाटला पाहिजे? टावरे साहेब, काय वाटलं पाहिजे? सगळे कौतुक करायचे, 99 लोक कौतुकाचे सोहळे करायचे, एक माणूस येऊन चुका काढायचा.
आनंद वाटला.
तर सगळ्यात महत्वाची गोष्ट माझ्या दृष्टीने ते 99 लोक फार महत्वाची नव्हती, तो एक माणूस महत्वाचा होता. तो माणूस म्हणजे आदरणीय पवनजी गाडेकर सर. मी कुठेही भाषण करू द्या, कुठल्याही कार्यक्रमात बोलू द्या, तर प्रत्येक कार्यक्रमात एक चूक सांगायची, बाबा तू इथं चुकलाय रे, तू ते हे करायला पाहिजे नव्हतं, तू ते करायला पाहिजे नव्हतं. आणि मला वाटतं त्या चुका कदाचित स्वीकारल्यामुळं कदाचित आज इथे उद्घाटक म्हणून, आज तुमच्या समोर एक व्याख्याता निवेदक म्हणून जयवंत भाऊ मी बोलू शकतो. कारण कौतुकाचे सोहळे सगळेच करतात, परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी असते की आपल्यातलं बरोबर काय, चूक काय हे सांगणारा कोणतरी आपल्या आयुष्यातला वाटसरू असावा लागतो. आणि जेव्हा आपलं बरोबर काय, आपलं चूक काय हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हाच आपण पुढे जाऊ शकतो. मला वाटतं पवनजी गाडेकर सरांनी नेमकी माझ्या आयुष्यात तेच केलं आणि ज्याच्यामुळे मी पुढे जाऊ शकलो. मी नेहमी आदराने सांगत असतो, आज थोडा वेळ आहे म्हणून बोलतोय मी. खरं तर होम मिनिस्टरमध्ये तोंडाने नाही आपण आपलं कौतुक करा, पण माझं नाव चांगलं आहे, तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यापर्यंत मी पोहोचलो आणि चांगलं नाव आहे माझं. त्या पद्धतीचे कार्यक्रम असतील. योगायोगाने काय झालं, 2च मिनिटामध्ये उदाहरण सांगतो. पवनजी गाडेकर सर आणि आपला आवाजचे मुख्य संपादक आदरणीय अतुल परदेशी सर हे पारुंड्याला एका ब्रह्मनाथाच्या मठामध्ये दर्शनाला आले होते. दर्शनाला आल्यानंतर सासरवाडीवरून पवनजी गाडेकर सरांना फोन आला की आमच्याकडे दाजी होम मिनिस्टर कोल्हेमळ्यामध्ये कार्यक्रम घ्यायचा आहे आणि तुमच्याकडे होम मिनिस्टर कार्यक्रम करणारा जर कोणी असेल तर सांगा. गाडेकर सरांनी क्षणाचा विचार न करता हो आहे एक निवेदक मेघनाथ जाधव, त्याचं नाव हँडवेला टाकून द्या. परंतु तोपर्यंत मेघनाथ जाधवला काय त्यांनी विचारलं नाही की बाबा तू होम मिनिस्टर करतो का. त्याच्या अगोदरची पार्श्वभूमी जयवंत भाऊ अशी होती की माझ्या क्षेत्रातल्या एका निवेदकाने मला असं सांगितलं होतं, जाधव सर तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही मुलांना शिकवताय, हा महिलांमधला कार्यक्रम असतो, हे तुमचं काम नाही. थोडं मला पण जरा वाईट वाटलं की अरे खरंच बा महिलांमध्ये कार्यक्रम, माझ्या मनामध्ये निगेटिव्ह थिंकिंग तीच तयार झाली की महिलांचा कार्यक्रम आपण कार्यक्रम करू शकत नाही. पण गाडेकर सरांनी काय केलं की माझं नाव त्यांना डायरेक्ट दिलं. तो कार्यक्रम होण्याच्या अगोदर तो हँडवेल पाहून आळेफाट्याला कोणीतरी एकाने हँडवेल वाचला आणि तो वाचल्यानंतर तिथे मला एक कार्यक्रम दिला. पहिला कार्यक्रम मी तिथे केला, दुसरा कार्यक्रम मी कोल्हेमळ्यामध्ये केला. आणि कोल्हेमळ्यामधला कार्यक्रम माझा अनुभव कुठला नव्हता, मी पहिल्यांदा अन्न नव्हतं, काहीच माहित नव्हतं, उतरलो, कार्यक्रम केला. आणि कालांतराने पवनजी या ठिकाणी साक्षीदार आहे, आदरणीय अतुलजी बेनके तालुक्याचे आमदार, त्यांचे सगळे एकाती कार्यक्रम, गुलाबशेठ बारके साहेब असतील त्यांचे सगळे एकाती कार्यक्रम, मुंबईमधले काही नगरसेवकांचे एकाती कार्यक्रम माझ्याकडे आहेत. म्हणजे कोणीतरी आपल्याला लोटणारं पाहिजे. सेम तीच गोष्ट मी कॉलेजच्या जीवनामध्ये असताना, माझं शिक्षण पुण्यात झालं, पुण्यातून पुन्हा मी जुन्नर कॉलेजला आलो. आल्यानंतर लक्ष्मण मला एका ठिकाणी भेटला, लक्ष्मणला सांगितलं, लक्ष्मण अरे इथे अशी अशी एक स्पर्धा आहे, तू स्पर्धेला जा, बोल, तिथे तुला पैसे भेटतील. आणि योगायोगाने त्या स्पर्धेला स्पर्धक फार कमी होते, स्वच्छता वक्तृत्व करंडक स्पर्धा होती. लक्ष्मण त्या ठिकाणी गेला, स्पर्धेला बोलला, लक्ष्मणचा नंबर आला आणि लक्ष्मणला कॉन्फिडन्स आला की मी बोलू शकतो.
त्यानंतर त्याच्या आयुष्यामध्ये जसं लोखंडाच्या सानिध्यामध्ये परिसेवा आणि लोखंडाचं सोनं व्हावं, मला वाटतं आपला आवाज नोटवर त्याच्या आयुष्यामध्ये आलं आणि त्याच्या आयुष्याचं सोनं झालं. कदाचित आपला आवाज जर त्याच्या आयुष्यात आला नसता तर मला असं वाटतं कुठेतरी बीकॉम करून कुठल्या तरी कंपनीमध्ये लक्ष्मण आज काम करत असता आणि त्याच्यातला वक्ता कधीच बाहेर पडला नसता. त्यामुळे कुठलीही गोष्ट करताना, कारण लक्ष्मणने त्याच्या आयुष्यामध्ये असंख्य चढ उतार पाहिलेत, या सगळ्या गोष्टींची आम्ही साक्षीदार आहोत. काही गोष्टी त्यांनी कथन केल्यात, आम्ही त्या ऐकल्यात, पाहिल्यात. त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये मी लक्ष्मणला नेहमी टोचत असतो, लक्ष्मण तू हे करू नको, ते करू नको. मी लग्नामध्ये त्याला नेहमी सांगतो, अरे बाबा तू हा खर्च करू नको, तो खर्च करू नको, लग्न एका दिवसाचं आहे, आयुष्यभर फेडायचं असतं. अण्णा आहेत, अण्णांसमोर एकदा मला वाटतं गंधाच्या दिवशी अण्णा, बरोबर ना, त्या दिवशी आपला विषय पण झाला की आपण आपल्या बरोबर आयुष्यात, मी माझ्याकडे आलेले सगळे कार्यक्रम लक्ष्मणकडे मी पॉज करत असतो, सपोर्ट पुढे जाऊन दे बाबा लक्ष्मण तू कार्यक्रम कर. लक्ष्मण सुरुवातीला कार्यक्रम करायचा 1000-2000 रुपयात. लक्ष्मण हा भोळा माणूस आहे, मी क्लिअर गोष्ट सांगतो तुम्हाला, लक्ष्मण भोळा शंकर आहे. लक्ष्मणला कोणी गोड बोलावं, लक्ष्मण इतका हुशार माणूस नाहीये गाडेकर सर, म्हणजे लक्ष्मणला व्यवहार ज्ञान फार आहे असं मला मी प्रामाणिक सांगतो. त्यामुळे बाई तुझा संसार करताना तू लक्ष दे संसारात जास्त, कारण याच्याबरोबर कुणी जेवण भाऊ गोड बोललो हा त्यांचा होतो, मग त्यांनी पैसे देऊ न देऊ हा त्यांचा होतो. म्हणून मी लक्ष्मणला नेहमी सांगत होतो की बाबा आता 2चे 4 झालेत, घर बांधले, कुटुंब मोठं झाले, त्यामुळे आता थोडं जरा व्यवहार चातुर्यामध्ये जरा थोडं हुशार होय. लोक जग हे फायदा घेण्यासाठी असतं आणि त्यामुळे तो त्याच्या आयुष्यामध्ये कसं असतं, लोक जग हा फायदा घेणारच असतं आणि लक्ष्मण सहजपणे, लक्ष्मणाला नाही कोणाला म्हणता येत नाही. त्यामुळे लक्ष्मण तुझ्या आयुष्यामध्ये तू वाटचाल करत असताना व्यवहार ज्ञानामध्ये तू थोडं पुढे जाण्याचं काम कर. निश्चित प्रकारे त्याच्या आयुष्यामध्ये भोळेपणे राहिलंच पाहिजे, परंतु इतक्याही भोळा राहू नको की जगाने तुझा फायदा घ्यावा. एवढाही भोळा काय आमचं लक्ष्मण नाही, परंतु त्याच्या आयुष्यामध्ये या सगळ्या गोष्टी कसं कौतुकाचे सोहळे सगळे असतात, परंतु आर्थिक उन्नती करणं फार महत्वाचं असतं. निश्चित प्रकारे त्याला त्याच्या आयुष्यात जोडीदार सुद्धा तितक्याच तोलामोलाचा आणि चांगला भेटला, त्यामुळे त्यांच्या आयुष्यात ते फार मोठी पुढे विकास करतील, आयुष्यामध्ये फार पुढे जातील. आणि Dnyanamrut Academy चालवत असताना खरं तर फार मोठं पुण्याचं काम आहे, कारण ज्याच्याकडे वक्तृत्व कौशल्य आहे, ज्याच्याकडे वक्तृत्व चातुर्य आहे, ती माणसं आयुष्यामध्ये आपण म्हणतो ना, ज्याला चांगलं बोलता येतो तो बाजारात सडलेला गहू सुद्धा विकू शकतो, आपल्याकडे एक म्हण आहे. त्यामुळे आपल्याला बोलता येतं म्हणून आपल्यातलं काहीतरी दुसऱ्यांना द्यायचं या उद्देशाने खरं तर ताई निवेदक म्हणून तुम्ही काम करताय, कुठं शिकलो तुम्ही?
सरांकडे.
हा, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की निवेदक आपण शिकवलेलं आहे. जसं सरांनी सांगितलं की मी सरांच्या इथे शिकलो, अनेक ठिकाणी काम केलंय, खरं ऋतिक असेल, आमची तांब्याची कन्या कुठे गेली, हा ताई असेल, असे अनेक सरपंच साहेब असतील, असे अनेक जण आहेत की ज्यांनी सांगितले की आम्हाला घडवण्याचं काम लक्ष्मण सरांचं फार मोठं काम आहे आणि असंच काम त्यांनी करावं, हजारो लाखो विद्यार्थी त्यांच्या हातून तयार व्हावी आणि ही वक्त्यांची फॅक्टरी आयुष्यभर अशीच चालावी आणि पुढे जाऊन एखादा टीव्ही चांगल्या झी 24 तास असेल, IBN Lokmat सारख्या चॅनलवरती एक चांगला ब्रँड वक्ता म्हणून, खरं तर निवेदक म्हणून काही दिवसात आम्हाला लक्ष्मणला पाहायची इच्छा आहे. त्या दृष्टीने लक्ष्मणनी प्रयत्न करावे, इतक्याच मायाजालामध्ये न अडकता. कारण आमच्या गाडेकर सर नेहमी सांगतात असतात, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकता. माणसाकडे plan A, plan B, plan C. आत्ता येता येता गाडेकर सरांनी मला सहज बोलता बोलता सांगितलं, आजारी पडलो, पहिल्या माणसाला फोन केला, मला ठीक आहे केला केला, दुसऱ्याला फोन केला, तिसऱ्याला फोन केला, म्हणजे एकाच ठिकाणी यायला तीन तीन माणसं. तो plan A, plan B, plan C होता. तुझ्या आयुष्यामध्ये plan A, plan B, plan C तयार ठेव. एवढ्यावर न थांबता अजूनही आपल्याला याच्यापुढे या वक्तृत्व क्षेत्राच्या माध्यमातून पुढे आपल्याला जाता येईल असा काही प्रयत्न तू कर. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुला जेव्हा जेव्हा आमची गरज लागेल तेव्हा निश्चित प्रकारे कधीही आम्हाला आवाज दे, तुझ्यासाठी एक पाऊल तुझ्या पुढे जाऊन तुला मदतीसाठी आम्ही तयार असू, ती कुठल्याही स्वरूपाची मदत असू द्या, असा आशावाद या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आजचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि पुन्हा एकदा आम्हा सर्वांच्या वतीने ज्ञानामृत अकॅडमीला या ठिकाणी भरभरून शुभेच्छा देतो. आणि तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा. मी नव्हे तंत्रज्ञ मोठा, तंत्र नव्हते माहिती, चार धोंडे जोडणारी हीच किनाऱ्याची माती, हिचा चिखल व्हाया मी अंतरी धावलो, या नदीला घाट बांधून चाललो. मला वाटतं या वक्त्यांच्या फॅक्टरीमध्ये आपणही सहकार्य करा, आपल्या समोर असणाऱ्या माणसांना हा संदेश पोहोचवा की इथे वक्ता घडतो, वक्ता घडत नाही, तो हजारोंचं नेतृत्व करू शकतो, असा आशीर्वाद पुढच्याला आपल्याला देता आला पाहिजे. आणि ज्ञानामृत अकॅडमीमध्ये तो विश्वास, तो आशावाद परिपूर्ण होतो. अशा प्रकारचे आपण इतरांना मेसेज द्या. आणि आपला एक मराठी तरुण हा पुढे जातो व्यवसायामध्ये, त्याला व्यवसायात पुढे जाण्यासाठी सदैव प्रयत्न करा, एवढाच आशावाद व्यक्त करतो. प्रत्येकाच्या घरामध्ये वाद असतो, पण प्रेमाचा धन्यवाद काही वेगळाच असतो, म्हणून उपस्थित सर्वांना प्रेमपूर्वक धन्यवाद देतो आणि या ठिकाणी रजा घेतो. मनपूर्वक धन्यवाद.
सर मनापासून धन्यवाद. यानंतर शुभेच्छा देण्यासाठी मी निमंत्रित करते आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे निवासी संपादक दातकिळे सरांचे मार्गदर्शक गुरु माननीय पवनजी गाडेकर सर यांना विनंती करते, कृपया आपण शुभेच्छा आणि मनोगत व्यक्त करावे.